Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रोज सकाळी ब्रेकफास्ट काय करायचा हा प्रत्येक गृहिणीला पडलेला खूप मोठा प्रश्न आणि एक मोठा टास्क असतो. कारण ब्रेकफास्ट असा करायचा असतो की जो सगळ्यांना आवडेल, पोटभरीचा होईल आणि हेल्दीसुद्धा असेल. ह्या तिन्ही गोष्टी लक्षात घेऊन आपण ब्रेकफास्टची तयारी करत असतो. तर त्यासाठी आपण सगळ्यात पहिलं प्राधान्य देतो ते इडली किंवा डोशाला. तर आज आपण हा डोसा बनवलेला आहे. आपण बरेचदा रवा डोसा बनवतो किंवा मिक्स डाळींचा डोसा बनवतो किंवा मुगाचा डोसा बनवतो. तर आज हा डोसा जो बनवलेला आहे तो कुरमुऱ्यांचा डोसा. याला काही जण मुरमुरे म्हणतात, काही जण कुरमुरे म्हणतात. तर मी आता एक वाटी हे कुरमुरे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता त्याच वाटीने मोजून बरोबर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते. आणि आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते दहीसुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि बरोबर दीड वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी आधी हे एक वाटी पाणी घालते आणि मग पुन्हा अर्धी वाटी पाणी घालते. पाणी घालून झाल्यानंतर मग हे आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूद असं बॅटर आपल्याला त्याचं तयार करायचं आहे. आता हे आपलं मिक्सरमध्ये फिरवून झालं आहे, हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, खूप छान मस्त असा याचा डोसा तयार होतो. हे बॅटर आपण आता ह्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. बॅटर जर थोडं घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. आपण डोशाचं पीठ ज्या पद्धतीने तयार करतो तेवढंच बॅटर पातळ झालं पाहिजे. आता याच्यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला कोबी, एक वाटी बारीक चिरलेलं गाजर घालते आहे आणि अर्धी वाटी मी बारीक चिरलेली शिमला मिरची घातलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक टीस्पून चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि एक टीस्पून मी लाल मिरची पावडर घातले. आता हे चिली फ्लेक्स आणि मिरची पावडर तुम्हाला तिखट हवं आहे किती डोसा त्यानुसार घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या, मीठ, चिली फ्लेक्स आणि मिरची पावडर छान ह्या बॅटरमध्ये मिक्स झालं पाहिजे. हे पहा, हे छान असं आता मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक पॅकेट इनो घातलेला आहे आणि आता इनो छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इनो घातल्यामुळे काय होतं, हा डोसा छान मस्त असा फ्लफी डोसा होतो. हे बॅटर पण आपलं बघा किती छान फ्लफी झाले, त्यामुळे डोसेसुद्धा खूप छान स्पॉन्जी होतात. आता हे पॅनवरती मी तेल स्प्रे करून घेते. तुम्ही ब्रशने तेल लावलं तरी चालेल, माझ्याकडे स्प्रे बॉटल आहे म्हणून मी स्प्रे करून घेतले. आणि या पॅनवरती मी आता दोन चमचे बॅटर घातले आणि ते छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. हा डोसा चवीला खूप छान लागतो आणि एकदम स्पॉन्जी डोसा तयार होतो.
आता पाच मिनिटांनी मी काय करणार आहे, याच्यावरचं झाकण काढून घेणार आहे. हा डोसा आपला खालून छान फ्राय झालेला आहे. आता तो मी उलटा करून घेते आणि दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेते. डोसा जर तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर तो पॅनवर थोडा पाच दहा मिनटं जास्त ठेवायचा, म्हणजे तो कुरकुरीत होतो. पण मला थोडा स्पॉन्जी हवा आहे म्हणून मग मी दुसऱ्या बाजूने फ्राय झाला की लगेच काढून घेतला. हे पहा किती छान मस्त कलर आला याला आणि एकदम स्पॉन्जी डोसा होतो हा आणि चवीलासुद्धा खूप छान तो लागतो. मुलांच्या टिफिनला द्यायलासुद्धा खूप छान आहे आणि मुलं अगदी आवडीने खातात. मोठ्यांनासुद्धा अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो हा. हे पहा दिसायलाही किती छान दिसतोय आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही हा खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबरसुद्धा हा डोसा तुम्ही खाऊ शकता. हे पहा मस्त हा डोसा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची हे कुरमुऱ्याच्या डोस्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. हे पहा एकदम फ्लफी झाला आहे हा डोसा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डोसा कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.